विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बॉम्ब टाकला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपात झालेला घोळ यामागे काही षडयंत्र आहे का, अशी त्यांनी शंका किंवा संशय उपस्थित केला. त्यांचं असं म्हणणं आहे की जे जागा वाटप दोन दिवसात व्हायला हवं होतं त्यासाठी वीस दिवस लावले गेले आणि यात सगळा घोळ घातला गेला, विनाकारण वेळ वाया घालवला गेला.
हे आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे की जागा वाटपाची प्रोसेस ज्या पद्धतीनं लांबवली गेली लांबली गेली त्याची गरज नव्हती आणि ती का, कोणामुळे आणि कशी लांबली हे बहुतेक विजय वडेट्टीवार यांना माहीत असावं. माननीय शरद पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, आम्ही सगळे असू शिवसेनेचे, शेवटच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटप संपलेलं नव्हतं हे सत्य. कोणत्याही अलायन्समध्ये किंवा आघाडीमध्ये जागा वाटप इतक्या विलंबानं झालं तर एक अस्वस्थता पसरते, कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळत नाही. या उलट महायुतीमध्ये साधारण दोन महिन्यापूर्वी जागा वाटप संपलेलं होतं. बाकी त्यांच्या चर्चा वगैरे काही सुरू असतील. तर विजय वडेट्टीवार यांची जी वेदना आहे ती संपूर्ण महाविकास आघाडीची वेदना आहे. चुका झाल्या आणि त्या स्वीकारल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी चुकीचं पद्धतीनं सीट शेअरिंग झालं हे आता आम्हाला कळतंय, तेव्हाही आम्ही सांगत होतो, पण आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही, एवढंच मी सांगेन.
तुमच्यावर तर नाना पटोलेंनी खापर फोडले, खास करून वडेट्टीवार.
पण राऊत, नाना पटोले आणि तुमच्यात जो वाद सुरू होता जागा वाटपाच्या वेळेस.
माझा काय सांग, नक्कीच नक्कीच वाद सुरू होता. वाद म्हणजे त्या पद्धतीचा वाद नव्हता. काँग्रेसला जास्त जागा हव्या होत्या आणि काँग्रेसला सगळ्यात कमी जागा मिळाल्या, म्हणजे जिंकून आल्या. आम्ही वीस जागा जिंकलो, पण आता त्याच्यामध्ये कशा करता वाद करायचा? जागा वाटपाला विलंब झाला हाच मुद्दा आहे. जागा वाटपाला विलंब झाला आणि त्या जागा वाटपामध्ये मिस्टर वडेट्टीवार सुद्धा होतेच की. विदर्भातल्या काही जागा वडेट्टीवारांनी सोडल्या असत्या काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला, तर फार बरं झालं असतं. ज्या जागा ते हरलेले आहेत, ज्या जागा ते हरलेले आहेत आत्ता या क्षणी, उदाहरणार्थ चंद्रपूरची एक जागा आहे, मला मतदारसंघ आठवत, किशोर जोरगेवार या पक्ष आमदार होते, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवारांच्या लढायला तयार होते. त्यांनी तसं पत्र दिलं. ती जिंकणारी जागा होती. जयंतराव पाटील किंवा जितेंद्र आव्हाड, माननीय शरद पवार साहेब, अनिल देशमुख हे वारंवार समजवत होते की किशोर जोरगेवार हे जिंकणारे उमेदवार आहेत, ते आमच्याकडनं लढतायत, ती जागा तुम्ही सोडा.
पण त्या जागेवरती सतरा दिवस घोळ घातला, हे मी आत्ता सांगतोय तुम्हाला. आणि ती जागा शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली नाही आणि किशोर जोरगेवार भाजपात गेले आणि जिंकून आले. अशा अनेक जागा आहेत. काही लोकांना वाटत होतं की आता फक्त आम्हीच जिंकू, आम्हाला जास्त जागा मिळायला पाहिजेत, देशातलं वातावरण बदललं आहे वगैरे वगैरे वगैरे. पण आमचं असं म्हणणं होतं आपण एकत्र काळजीपूर्वक लढलं पाहिजे. समोर आव्हान मोठं आहे. लोकसभा निवडणुकीतला विजय वेगळा आहे, त्यानंतर लोकसभा निवडणुकीतल्या आपल्या विजयानंतर समोरचा जो सत्ताधारी पक्ष आहे तो सावध झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जागा वाटपामध्ये आमचं तुमचं न करता एकत्रित आपण जागा लढू. आणि याला सगळे जबाबदार आहेत, याला सगळेच जबाबदार आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, थेट प्रश्न आहे की विदर्भात जागा वाटपाच्या मुद्द्यावरून काही चर्चा लांबली.
महाराष्ट्रातल्या गोष्टी घ्या. आता आता अगदी अगदी सांगायचं तर कोल्हापूर उत्तरची जागा आम्ही फार आग्रहानं मागत होतो, जो शिवसेनेनं सहा वेळा जिंकलेली जागा आहे, ती जागा जर आमच्याकडे आली असती तर आम्ही नक्की जिंकलो असतो. अशा अनेक जागा आहेत. काही ठिकाणी वाटत होतं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल, पुढे काँग्रेस जिंकेल, पण त्या संदर्भात सकारात्मक चर्चा काही वेळेला होऊ शकली नाही. प्रत्येकाला आपापल्या जागा हव्या होत्या आणि कोणाला तरी सर्वाधिक जागा लढून राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं होतं किंवा अजून काय असेल. आणि काँग्रेसच्या केंद्रीय समितीनं म्हणावा तसा हस्तक्षेप केला नाही जो करायला पाहिजे होता. महाराष्ट्रासारखं राज्य महाविकास आघाडीच्या हातून जाणं ही या राज्यासाठी दुर्घटना आहे.
राऊतसाहेब, शरद पवार यांचीही नाराजी समोर येते आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीतील समन्वय अभाव यामुळे सगळं होतंय आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही दीर्घकाळ झाले महाविकास आघाडीची बैठक झालेली नाही.
हे खरं आहे, हे खरं आहे की जसं इंडिया आघाडीच्या बाबतीमध्ये तेजस्वी यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, केजरीवाल असतील, अखिलेश यादव असतील, त्यांनी जी भूमिका मांडली आहे की लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठकच झाली नाही जी व्हायला हवी होती. तसं महाराष्ट्रामध्ये विधानसभा विधानसभेच्या निकालानंतर तीन पक्षात अजिबात समन्वय राहिला नाही, सत्य. तो जर नाही राहिला तर भविष्यामध्ये त्याची किंमत सगळ्यांना मोजावी लागेल.
नाही, पण आता इंडिया अलायन्स ज्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहे, काँग्रेस वगळता सगळे सगळेच नेते असं म्हणतात की इंडिया अलायन्स आता विसर्जित करा, कारण ती लोकसभा निवडणुकीपुरती मर्यादित.
हे हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीसाठीच इंडिया अलायन्सची चर्चा किंवा स्थापना झाली.
कुठेही विधानसभेला त्याचा फारसा प्रभाव पडला नाही. प्रत्येकजण आपापलंच घोडं दामटवत राहिलं, हे सत्य आहे. त्याच्यामुळे आता इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल किंवा इतर राज्यातला अलायन्स असेल, त्या संदर्भात लोकांनी वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. आणि त्याला जबाबदार कोण, याची जबाबदारी कोणी घ्यायची? आम्ही असं म्हणतो की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे, त्यांचे शंभरावर खासदार आहेत. काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला पाहिजे सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी. आम्ही सगळे रिजनल पार्टीज आहोत, प्रादेशिक पक्ष आहोत. आमच्या आघाडीमध्ये राष्ट्रीय पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे. लोकसभेत आणि राज्यसभेत काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. शंभरावर खासदार त्यांचे दोन्ही ठिकाणी आहेत साधारण. जबाबदारी त्यांची आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची आणि टिकवण्याची.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला असं वाटतं का की आता वेळ आलेली आहे इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी विसर्जित करावी?
नाही नाही विसर्जित हा फार टोकाचा विषय झाला. याच्यात काय दुरुस्त दुरुस्ती करता येईल का या संदर्भात विचार केला पाहिजे.
सर, महाविकास
ज्या चुका होत्या किंवा झाल्यात त्या संदर्भात आपल्याला काही, ज्याला आपण दुरुस्तीच म्हणतो किंवा काही वेगळा विचार करू शकतो, सुधारणा करू शकतो का, तर तो व्हायला पाहिजे.
सर महाविकास आघाडी संदर्भात अमोल कोल्हेंनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं, काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ होत नाही, शिवसेना झोपेतून जागी झालेली नाहीये, तर शरद पवार आता एकमेव असे नेते राहिलेले आहेत, तर बचेंगे तो और भी लढेंगे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
महाराष्ट्रामध्ये बचेंगे तो और भी लढेंगे ही भूमिका कायम शिवसेनेने घेतलेली आहे. याचा अर्थ याचा अर्थ असा नाही की आम्ही राहिलेलो नाही, आम्ही जमिनीवरच आहोत, बचेंगे वगैरे काही नाही. लढणाऱ्यांचा आमचा पक्ष आहे. आम्ही कधी झुकलो नाही, वाकलो नाही, तुटलो नाही आणि विकलो गेलो नाही. आमच्या पक्षामधले कोणी सांगत नाही की दुसऱ्या गटात जाऊन सत्तेमध्ये सामील होऊया म्हणून. आमचे वीस आमदार आहेत, त्याच्यातलं एकाचंही म्हणणं नाही की समोर जो फुटलेला गट आहे त्यात सामील व्हायचं आणि सत्तेची ऊब घ्यायची, हे आमच्यात कोणी सांगत नाही. त्याच्यामुळे आम्ही लढत राहू उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
नाही, पण राऊत साहेब, असं म्हटलं जातंय की गेल्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची शिवसेना युबीटीच्या नेत्यांनी घेतलेल्या भेटी, म्हणजे उद्धव ठाकरे, काल आदित्य ठाकरे, सामनातून कौतुक, जवळीक वाढते.
ते मुख्यमंत्री आहेत ना राज्याचे, ते राज्याचे मुख्यमंत्री ते राज्याचे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. विधानसभेच्या सदस्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना भेटण्यात गैर काय? आधीच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो नव्हतो का भेटणार नाही, याची कारणं तुम्हाला माहिती आहे. ते घटनाबाह्य मुख्यमंत्री होते. आता त्यांनी शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्रीपदाची की सगळ्यांना समान न्याय देईल, निष्पक्षपणे कारभार करील. आपापल्या राज्याचे विधानसभेच्या क्षेत्राचे प्रश्न असतात. आमचे सगळे आमदार मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात, त्यांच्या काय बंधनं नाही आहेत.
मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आमच्या आमदारावरती किंवा खासदारावरती अजिबात बंधनं नाहीये. भेटू शकतात आपल्या मतदारसंघातली कामं घेऊन जाण्यासाठी.
तर एकनाथ शिंदे म्हणतात इतक्या लवकर रंग कसा बदलला आहे? आदित्य ठाकरे भेटीवरती इतक्या लवकर रंग कसा बदलला आहे? अगोदर टीका करत होते.
त्यांचं काय लक्ष देत आहे? घटनाबाह्य मुख्यमंत्री होते ते, त्यांना माहिती आहे कशा प्रकारे ते सत्तेवरती होते आणि आले. याचा अर्थ मिस्टर शिंदे हे देवेंद्रजींना मुख्यमंत्री मानत नाहीत. मुख्यमंत्र्याच्या भेटीवरती कसला रंग बदलण्याचा कार्यक्रम तुम्ही सांगताय?
राऊतसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही चळचळ पाहायला मिळते.
चला, आपका क्या है?
Sir, Jammu Kashmir chief minister Omar Abdullah ने कहा है दिल्ली इलेक्शंस के चलते कि इंडिया अलायंस पर कोई क्लैरिटी नहीं है.
Raut साहेब,
उन्होंने कहा अगर क्लैरिटी नहीं मिलती है तो खत्म करें अलायंस और सब ऑपोजिशन.
बात खत्म करने की नहीं है, लेकिन मैं उमर अब्दुल्ला जी की जो बात है उनसे सहमत हूं. लोकसभा चुनाव हम एक साथ लड़े, अच्छा रिजल्ट भी आया है. उसके बाद ये हमारी जिम्मेदारी थी सबकी, खास करके कांग्रेस पार्टी की, जो एक बड़ी पार्टी है हमारे अलायंस में, कि ये इंडिया अलायंस जिंदा रखे. फिर एक बार सबको एक साथ बैठकर क्या करना है देश में, कौन से मार्ग से जाना है, उसका मार्गदर्शन करे, चर्चा करे. लेकिन अब तक आफ्टर लोकसभा इलेक्शन एक भी इस प्रकार की बैठक हुई नहीं है. ये इंडिया अलायंस के लिए ठीक नहीं है. तेजस्वी यादव जी की एक बात मैं सुन रहा था, अखिलेश यादव जी, केजरीवाल जी, उमर अब्दुल्ला जी, ममता बनर्जी, सबका यह कहना है कि इंडिया अलायंस का कोई वजूद रहा नहीं. लोगों के मन में मन में इस प्रकार की भावना अगर आती है तो उसके लिए इस अलायंस की सबसे बड़ी पार्टी जो है वो जिम्मेदार है. कम्युनिकेशन नहीं है, डायलॉग नहीं है, चर्चा नहीं है. इसका मतलब है इंडिया अलायंस में सब कुछ ठीक है या नहीं, उसके बारे में लोगों के मन में शंका है.
सर, पवन खेरा भी यही कह रहे हैं कि इंडिया अलायंस सिर्फ लोकसभा के लिए, उसके अंदर हमारी कोई जवाबदारी नहीं है।
तो बता दीजिए, जाहिर कर दीजिए कि नहीं है, तो हम अपने अपने मार्ग हम चुन लेंगे. अगर कांग्रेस पार्टी की ये भूमिका है, लोकसभा के लिए बनी थी, अब उनका कोई वजूद नहीं है, तो ऑफिशियली आप डिक्लेयर कर दीजिए और बाद में ये बता मैं आपको बताता हूं, फिर वापस इंडिया अलायंस नहीं बनेगा अगर एक बार ये टूट गया तो. अगर ये भूमिका किसी पार्टी की है तो बड़ी पार्टी है, तो आप सोच लीजिए इस प्रकार का बयान करने से पहले कि आगे क्या हो सकता है. चलो, thank you.
Sir, एक ही महीना सर एक ही महीना हुआ है सत्ता में आए, गवर्नमेंट स्ट्रगल कर रही है. जो लाडकी बहन जो स्कीम है उसको डिलीवर करने में इक्कीस सौ रुपए जो है उसको बढ़ाने की बात की गई थी, वो नहीं हुआ.
इक्कीस से नहीं, जो पंद्रह सौ है वो देने के लिए दिक्कत आ रही है.
नॉन अडहेरेंस.
वो तो इलेक्शन जुमला था, चुनाव जीतना था, पंद्रह पंद्रह सौ रुपया में बहनों के वोट खरीद लिए, अब बंद कर देंगे और वापस जब चुनाव आएगा तो आखिरी महीने में दे देंगे. ठीक है, चलिए, thank you.